Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
नीती आयोगाच्या वतीनं आकांक्षित तालुका कार्यक्रम राबवण्यात येतोय. या कार्यक्रमाअंतर्गत संपूर्णतः अभियानाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीमध्ये परंडा शहरातील राजधानी फंक्शन हॉल येथे गुरुवारी दिनांक 4 जुलै रोजी झाले. आरोग्य आणि पोषण या क्षेत्रात एकत्रितपणे उत्तम काम करा, असं यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष, प्रकल्प संचालक प्रांजल शिंदे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर इस्माईल मुल्ला, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश हरिदास, उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील, तहसीलदार घनश्याम अडसूळ, गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विनय कुलकर्णी, बालविकास प्रकल्प अधिकारी गणेश कुकडे, तालुका कृषी अधिकारी नानासाहेब लांडगे, गटशिक्षणाधिकारी अर्जुन जाधव, उमेद तालुका अभियान समन्वयक तुकाराम ढोरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी, पोलीस अधीक्षक विनोद इजापवार, डॉक्टर आनंद मोरे आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व उपस्थित मान्यवरांनी एकात्मिक बालविकास शिक्षण आरोग्य उमेद अभियान घरकुल योजना विभाग यांनी लावलेल्या स्टॉलची पाहणी केली. सदर अभियान दिनांक 1 जुलै ते 30 सप्टेंबर या दरम्यान राबवण्यात येणार आहे. संपूर्णतः अभियानामध्ये गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व काळजी आणि त्यांना पोषक आहार, मधुमेह आणि उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींची तपासणी आणि उपचार, माती परीक्षण आणि बचत गटांना मिळणारा फिरता निधी, शाळेतील विद्यार्थ्यांचा संक्रमण दर, 10वी आणि 12वी मधील उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी ही दर्शके आहेत. यावेळी जिल्हाधिकारी आणि उपस्थितांनी संपूर्णता अभियानातील दर्शकांची संपूर्णता करण्यासाठी योगदान देण्याचा आणि आकांक्षित तालुक्याला आरोग्यदायी, सक्षम आणि समृद्ध बनवण्याची प्रतिज्ञा घेतली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांनी केलंय. कार्यक्रमाला गट शिक्षणाधिकारी, उमेद BMM, आशा, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी कर्मचारी, ANM आणि संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आशा, अंगणवाडी सेविका, ANM यांच्या कामाचं जिल्हाधिकाऱ्यांनी कौतुक केलं. सर्वांनी एकत्र येऊन आरोग्य आणि पोषण या क्षेत्रात उत्तम काम करावं. कमी वयातील विवाहित जोडप्यांना गर्भधारणा वयाच्या 21 वर्षानंतर चांगली आणि सुरक्षित कशी होऊ शकते याबाबत समुपदेशनाद्वारे पटवून द्यावे. गर्भावस्थेदरम्यान महिलेचं वजन कसं वाढवता येईल यावर विशेष लक्ष द्यावं आणि पोषण ट्रॅकरवरील माहिती वास्तविक असावी असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिलेत. यावेळी लखपती दिदी योजनेतील लाभार्थी अलका अंबादास शिंदे, मीना दिलीप बोराडे, चंद्रकला अनिल गरड, रेश्मा सौदागर गरड, तर कृषी विभागामार्फत माती परीक्षण नोंद केलेले शेतकरी शहाजी विष्णू कोकाटे, नारायण अंबादास जाधव, महादेव लिमकर, सुनीता दौंड, लक्ष्मण वेताळ, अमजद सय्यद, अण्णा कोकाटे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्ञानेश्वर भगवान सुतार आणि रमाई आवास योजनेअंतर्गत अरुण दशरथ परिहार यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाहीर शरद नवले यांनी केले. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.